INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. सकाळ माध्यम समूह तसेच गार्नियर कलरन्याचरल्स यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांसाठी, विशेषतः महिलांसाठी आयोजित विनामूल्य हेअर डाय शिबिराला महिलांचा उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद. तब्बल दीडशे महिलांनी घेतला सदर शिबिराचा लाभ. महिलांच्या अभूतपूर्व तसेच उत्स्फूर्त प्रतिसादानंतर नागरिकांच्या आग्रही मागणीनुसार सदर शिबिर दुसऱ्या दिवशी अर्थात चार जून रोजी देखील उपलब्ध करून देण्याचा सकाळ माध्यम समूह तसेच गार्नियर कलरन्याचरल्स यांचा सामुदायिक निर्णय. माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल तसेच पर्यावरण स्नेही राजेश भावसार, समाजसेविका प्रतिका सचिन बागुल यांचे विशेष सहकार्य. सकाळ माध्यम समूहाचे सिनियर एक्झिक्युटिव्ह सुरेश ठाकूर तसेच प्रोजेक्ट हेड अनिता आरते यांची विशेष नियोजनबद्ध हायटेक आयोजन. अंबरनाथ परिक्षेत्रातील नागरिकांसाठी सकाळ माध्यम समूह तसेच गार्नियर कलरन्याचरल्स यांच्या माध्यमातून दिनांक तीन जून व चार जून या द्विदिवसीय विनामूल्य हेअर डाय कलर शिबिराचे आयोजन रोटरी सभागृह चौक, वडवली, अंबरनाथ पूर्व येथे करण्यात आले होते. माजी स्थानिक नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील बागुल तसेच पर्यावरण स्नेही तथा गजानन आर्ट्सचे राजेश भावसार, समाजसेविका प्रतिका बागुल यांच्या विशेष सहकार्यातून तसेच सकाळ माध्यम समूहाचे सिनियर एक्झिक्युटिव्ह सुरेश ठाकूर तथा प्रोजेक्ट हेड अनिता आरते यांच्या विशेष नियोजनाखाली आयोजित सदर द्विदिवसीय विनामूल्य हेअर डाय शिबिराला प्रभागातील नागरिकांनी, विशेषतः महिलांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत तब्बल दीडशे पेक्षा अधिक महिलांनी सदर उपक्रमांतर्गत आपल्या आवडत्या गार्नियर नॅचरल कलर हेअर डायच्या माध्यमातून आपले केस रंगवून घेतले. संपूर्ण एसीयुक्त अतिशय अद्ययावत अशा गार्नियर कलर नॅचरल्सच्या vanity van, Q R code स्कॅनिंगच्या माध्यमातून होणारे ऑनलाईन रजिस्ट्रेशन, गार्नियर कलर नॅचरल्सच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या अतिशय प्रशिक्षित महिला स्टाफ, सदर शिबिरांतर्गत गार्नियर हेअर कलर नॅचरल्सच्या माध्यमातून नागरिकांसाठी त्यांच्या आवडत्या कलरच्या माध्यमातून रंगीबेरंगी कलर हेअर डायची उपलब्धता, तसेच सकाळ माध्यम समूहाचे वितरण विभागाचे सिनियर एक्झिक्युटिव्ह सुरेश ठाकूर, अनघा आरते यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली अतिशय सुसूत्र नियोजनबद्ध आखणी, तसेच स्थानिक माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील अरुण बागुल, पर्यावरण स्नेही तथा गजानन आर्ट्सचे राजेश भावसार, समाजसेविका प्रतिका बागुल यांचे लाभलेले विशेष अद्वितीय सहकार्य, या सर्वच बाबींमुळे सदर शिबिराला यशस्वीतेची नवी उंची प्राप्त करून दिली. सकाळ माध्यम समूहाचे सिनियर एक्झिक्युटिव्ह सुरेश ठाकूर यांनी सदर उपक्रम आयोजनाबाबत आपले मनोगत व्यक्त करताना, आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून गत अनेक वर्षांपासून सकाळ माध्यम समूहाच्या माध्यमातून विविध पर्यावरणपूरक, सामाजिक तसेच आध्यात्मिक उपक्रमांचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून त्याच अनुषंगाने अंबरनाथमधील नागरिकांसाठी, विशेषतः महिलांसाठी सदर विनामूल्य हेअर डाय शिबिराचे आयोजन केले गेल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच सदर शिबिर आयोजनाबाबत स्थानिक नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्नील अरुण बागुल तसेच पर्यावरण स्नेही तथा गजानन आर्ट्सचे राजेश भावसार तसेच समाजसेविका प्रतिका बागुल यांचे लाभलेले अद्वितीय सहकार्य परिणामी सदर शिबिराला लाभलेला महिलांचा अभूतपूर्व तसेच उत्स्फूर्त प्रतिसादाबाबत त्यांचे विशेष आभार मानले. तसेच एवढ्या मोठ्या संख्येने लाभलेला महिलांचा उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद पाहता तसेच त्यांच्या आग्रही मागणीनुसार सदर शिबिराची कालमर्यादा दिनांक तीन जून पासून एक दिवसाने वाढवून पुढील चार जून पर्यंत करण्यात आल्याचे सकाळ माध्यम समूहाचे सिनियर एक्झिक्युटिव्ह सुरेश ठाकूर यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
नमस्कार, मी सुरेश ठाकूर, सकाळ senior executive, Dombivli to Badlapur area मी बघतो. सकाळचा जो हा उपक्रम आहे हा संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. त्या ठाणे जिल्ह्यात ठाणे, डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ, बदलापूरपर्यंत आपण नेणार आहोत. हा उपक्रम उपक्रम संपूर्ण विनामूल्य असून सकाळचा एक सामाजिक उप उपक्रम आहे. सकाळचे बरेचसे असे सोशल ॲक्टिव्हिटी असतात, त्यातलाच हा एक भाग आहे की समाजातील जनतेसाठी आपण काहीतरी देणं लागतो, म्हणून सकाळने गार्नियरशी टायअप करून हा फ्री कार्यक्रम ठेवलेला आहे, टोटल फ्री केस रंगवा. आणि पूर्ण महाराष्ट्रभर हा उपक्रम चालू आहे. अंबरनाथमध्ये आमचे एक पर्यावरण मित्र आणि स्नेही राजेश भावसारजी यांनी आणि आपले स्थानिक माजी नगरसेवक स्वप्नील बागुल सर हा अकरा वाजेपासून संध्याकाळी सातपर्यंत असणार आहे. आणि हाच कार्यक्रम उद्यासुद्धा इथे ठेवणार आहोत. तर इथे आता आज जो आम्हाला रिस्पॉन्स मिळतोय, बरेचसे लोकांनी सांगितले उद्यासुद्धा इथे ठेवा. सकाळ आणि गार्नियर केसांना रंग लावून लावण्याचा हा जो उपक्रम आहे, तर यामध्ये सकाळचे असे अनेक उपक्रम आहेत. त्यात सकाळचे मेन अजेंडा असा आहे की समाजाची आर्थिक उन्नती व्हावी, समाजात आध्यात्मिक आवड निर्माण व्हावी आणि समाजाचं आरोग्य सुदृढ राहावं. हा जो उपक्रम आहे ते आरोग्याशी निगडीत असून समाजात आरोग्य सुदृढ राहावं म्हणून सकाळी हा उपक्रम राबवलेला आहे. या तिन्हीशी निगडीत वेगवेगळ्या बऱ्याच ॲक्टिव्हिटीज सकाळ सुरू करत आहेत, मला सुरू केलेल्या आहेत ऑलरेडी. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा एवढी मी सगळ्यांना विनंती करतो.
मी राजेश सुरेश भावसार. सतत जन जनसंपर्कामध्ये राहण्यासाठी सकाळचे जे विविध उपक्रम आहेत त्यापैकी हा एक उपक्रम आहे. गार्नियरला सोबत घेऊन त्यांनी लोकांच्या संपर्कात राहण्यासाठी जे लेडीज आणि जेंटना यांच्याकरिता गार्नियरचे जे डाय आहेत ते लावून त्यांना विनामूल्य लावून देण्यात येत आहेत आणि याच्यासाठी त्यांनी आमच्याशी सम संपर्क साधला. स्थानिक नगरसेवक श्री स्वप्नील बागुल व मी आमच्या सोशल ग्रुपवरती जास्तीत जास्त प्रसार करून या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्र प्रतिसाद देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. बाजारात जे विविध प्रकारचे डाय उपलब्ध आहेत त्याच्यापासून काय आजार वगैरे काय होण्याचा संभव असतो, पण ह्या ही मल्टीनॅशनल कंपनी असल्यामुळे याच्यात तसा कुठल्याही प्रकारचा धोका उद्भवत नाही किंवा काही नाही, हे संपूर्ण सुरक्षित आहे.
अ, आजच्या दिवसामध्ये जवळपास एकशे पन्नासच्या आसपास लोकांनी सहकार्य केलेलं आहे आणि उद्याही आम्हाला अ, अपेक्षा आहे की दीडशे ते दोनशेच्या आसपास लोक येतील आणि या उपक्रमाचा लाभ घेतील. सर्वांना मी आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी, स्त्री पुरुषांनी दोघांनी, लेडीज जेंट्स यांनी इथे येऊन हा जो उपक्रम आहे याला उत्स्फूर्त लोकांनी स- प्रतिसाद द्यावा अशी आम्ही विनंती करतो. की या ठिकाणी रोटरी क्लबच्या बाजूला मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी हा का उपक्रम आम्ही लावलेला आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी याला सहकार्य करावं आणि अ, या अ, विनामूल्य अ, जे शिबिर लावलं त्याचा फायदा घ्यावा.
Hi, I am Bhumi Jain. ये सकाळ न्यूज़पेपर और गार्नियर ने जो यहाँ पे एक्टिविटी कैंप लगाया है वो बहुत अच्छा था. मैंने इंटेंस रेड कलर करवाया अपने हेयर में और वो बहुत अच्छा था, उनका सर्विस भी बहुत अच्छा था. ये एक्स कॉर्पोरेटर स्वप्नील बागुल और राजेश भावसार, इन्होंने ये कैंप लगवाया है, which is बहुत अच्छा एकदम. Thank you.
Hello, मी स्मिता चक्रे आणि आज इकडे सकाळ वृत्तपत्राच्या अ, माध्यमाद्वारे अ, जे अ, गार्नियरचे कलर अ, इथे फ्रीमध्ये वाटप होत आहे, तर त्याबद्दल आम्ही अ, माजी नगरसेवक स्वप्नील बागुल आणि राजेश भावसार यांचे आम्ही आभार मानतो.
ठीक.
अ, माझं नाव प्रतिका सचिन बागुल आहे. आज इकडे अ, सकाळ अ, न्यूजपेपरच्या माध्यमातून अ, गार्नियर कलर अ, हेअर कलरचं प्रोग्राम आयोजित केलेला आहे आणि आतापर्यंत दीडशे लोक हेअर कलर ऑलरेडी करून गेले आहेत. हे आपल्या परिसर परिसरातील सगळ्या नागरिकांसाठी आणि मित्रमंडळांसाठी आयोजित केलेलं आहे. अ, आज सहा वाजेपर्यंत असेल आणि उद्याही अकरा ते सहापर्यंत असेल. अ, आणि आम्ही माजी नगरसेवक सर स्वप्नील बागुल आणि अ, राजेश भावसार यांचे खूप आभार मानतो की हे अ, सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याबद्दल की असं अ, हाय- गार्नियरचं जे पण कार्यक्रम आहे ते आयोजित केलेलं. सकाळच्या या अ, सामाजिक उपक्रमाबद्दल अ, खूप आम्ही खूप खूप अ, आभार सुख मी जास्तीत जास्त लोकांना आग्रह करते की याचा अ, जेवढं होईल तेवढा लाभ घ्या.